AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
शंकर करडे मुरबाड विधानसभा मतदारसंघाच्या सर्वांगीण विकासासाठी सतत प्रयत्नशील असणारे आमदार किसन कथोरे यांनी नागपूर येथे केंद्रीय रस्ते वाहतूक व महामार्ग मंत्री नितीनजी गडकरी यांच्या निवासस्थानी भेट घेतली. या भेटीदरम्यान मुरबाडसह आसपासच्या भागातील प्रमुख विकास प्रकल्पांवर सविस्तर चर्चा करण्यात आली. आमदार कथोरे यांनी मुरबाडच्या प्रलंबित रस्ते आणि महामार्ग प्रकल्पाबाबत मंत्री गडकरी यांचे लक्ष वेधले. चर्चेत मुरबाड माळशेज घाट रखडलेला रस्ता, माळशेज घाटातील प्रस्तावित बोगदा, बदलापूर शहरासाठी रिंग रोडची निर्मिती आणि माळशेज घाटातील स्कायवॉक प्रकल्पासाठी निधीची आवश्यकता यावर विशेष भर देण्यात आला. तसेच काटई नाका, नेवाळी, बोराडपाडा, म्हसा, धसई, माळशेज घाट या मार्गाला राष्ट्रीय महामार्गाचा दर्जा मिळावा अशीही मागणी त्यांनी केली.
आदरणीय नितीन गडकरी साहेब यांची काल विविध विषयांच्या बाबतीमध्ये आपण चर्चा करण्यासाठी वेळ मागितली होती आणि काल त्यांनी आपल्या निवासस्थानी त्यांच्या मला वेळ देऊन सविस्तरपणे प्रकल्पांच्या चर्चा केल्या. त्यामध्ये महत्त्वाचा मुरबाड पासून पुढचा जो रस्ता आहे त्याला चौपदरीकरण करणे, टनेल माळशेज घाटातलं टनेलचं काम लवकरात लवकर डी पी आर तयार झालेलं आहे त्याला दिशा देणे, हा महत्त्वाचे दोन टप्पे त्याच्यामधून पूर्ण होतील अशा प्रकारचा एक सगळ्यात चांगला निर्णय त्यात झाला. रायत्याला असलेलं सेंटर वडोदरा एक्सप्रेस समृद्धी त्याचा कमर्शियल हब त्या एरियामधला होत असताना मुरबाडपर्यंत जो फोर लेन आहे त्याला अजूनही रुंदीकरण करून वडगावपासून पुन्हा त्याला व्यापारीकरणासाठी तो भाग घ्यावा आणि त्याला दिशा द्यावी अशा प्रकारची पण आपण एक मागणी केलेली आहे, जेणेकरून मुरबाडला रोजगार त्याचा खूप मोठ्या प्रमाणात निर्माण होईल. आणि रायता हे सेंटर होत आहे. मुंबईला मुरबाडचा माणूससुद्धा ज्याला जायचे त्यांनी बाय रोड जाणाऱ्यांना कल्याण ठाण्याला जाण्याची गरज नाही. मोजून एक तासामध्ये टनेलच्या माध्यमातून, पनवेल टनेलच्या माध्यमातून आपण सी एस टीला पोहोचू. त्यामुळे मुरबाडकरांना रायता हे सेंटर बोयली हे महत्त्वाचा टप्पा पूर्ण होतोय आणि त्याला दिशा मिळते. गडकरी साहेबांनी लवकरात लवकर त्या रस्त्यासाठी आणि त्या टनेलच्या कामांसाठी पाहणी करण्यासाठी वेळ देण्याचं मान्य काल केलं. हे प्रकल्प निश्चितपणे मार्गी लागतील. त्याचबरोबर बदलापूर शहराच्या रिंग रूटचा प्रश्न, संपूर्ण शहराला रिंग रोड करायचे आहे, त्यालाही काल त्यांनी डी पी आर बनवण्यासाठी सूचना केल्यात. काटईपासून शिळफाटा, काटई, बदलापूर, बोराटपाडा, म्हसा, दसई, वैशाखरे हा नॅशनल हायवे करण्यासाठी त्यांच्याकडे आपण आग्रही आहोत आणि त्यालाही नॅशनल हायवेचा दर्जा मिळाल्यानंतर त्यालासुद्धा आपण फोर लेन करतोय, जेणेकरून या भागाला रस्त्यांचं जाळं तयार करण्यासाठी गडकरी साहेबांनी कालच्या चर्चेमध्ये खूप चांगल्या प्रकारचं निर्देश दिलेत आणि लवकर मार्गी लागतील असा मला विश्वास आहे.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ. दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर. तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक. वेबसाईट आहे S Gavkari dot com. Mail I D आहे A K L Gavkari at the rate Gmail dot com.